हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. महाराष्ट्रात शिस्तबद्ध दिंडी म्हणून ओळख असलेल्या नेवासा तालुक्यातील श्रीक्षेत्र देवगड येथील यावर्षीचा पायी पालखी सोहळा रद्द करण्यात आलाय. पाहूया सविस्तर वृत्त.
संपत्ती सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा. आषाढी वारी आली की संपूर्ण वारकऱ्यांना जणू काही वेध लागतात, परंतु यावर्षी या कोरोना आजारामुळं संपूर्ण जगाला त्यांनी भयभीत केलेलं आहे आणि त्या आजाराचं सावट अजूनही फारसं काही दूर झालेलं नाही. पाहता पाहता आषाढी आलेली आहे. या रोगाचा जास्ती प्रादुर्भाव होऊ नये, मोठ्या श्रद्धेने भावनेने पंढरीरायाच्या दर्शनाला आलेल्या भक्तांचं आणखीनही या आजाराने आजाराची या आजाराची वाढ होऊन पुन्हा त्यांना त्रास होऊ नये याकरता श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा पायी दिंडी सोहळा हा या कोरोना रोगाच्या प्रादुर्भावामुळं सर्व भक्तांनी एक बैठक घेऊन, मीटिंग घेऊन तो पालखी सोहळा स्थगित केलेला आहे. करोना या आजारामुळे देशभर प्रशासनास वेठीस धरलेले धरले गेले आहे. देशभर शासनाच्या वतीने सण, उत्सव, मेळावे, यात्रा या ठिकाणी गर्दी जमणार नाही.